दहीहंडी उत्सवाला गालबोट लागल्याची घटना राहुरी तालुक्यात घडली आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी फँक्टरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक नजीक मंगल कार्यालयाच्या पटांगणात साईराज प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी कार्यक्रमात राहुरी फँक्टरी येथील काही तरुणांनी पुणे येथील राजगुरुनगर येथून दहीहंडी फोडण्यासाठी आलेल्या पथकातील गोविंदांना मारहाण केल्याने राजगुरुनगर येथील गोविंदांनी दहीहंडी फोडणार नाही असा पवित्रा घेतला. यावर्षीच्या दहीहंडीला यामुळे गालबोट लागल्याने अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे. राजगुरुनगर येथील गोविंदांना आमदार कानडे यांनी दहीहंडी फोडण्याची विनंती केल्यानंतर अवघ्या पाच मिनिटात दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम उरकून घेण्यात आला. मात्र दहीहंडीचा कार्यक्रम उरकल्यानंतर काही तरुणांनी दहीहंडीतील गोविंदा पथकाच्या दिशेनं दगडफेक केल्याने बंदोबस्ताला असलेल्या पोलिसांची चांगलीच धावपळ उडाली. राहुरी फँक्टरी येथील साईराज प्रतिष्ठान आयोजित दहीहंडीचा कार्यक्रम डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या मंगल कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. हा उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही आयोजित करण्यात आला. मात्र यावर्षीच्या दहीहंडीला गालबोट लागलं. या कार्यक्रमाला आमदार लहू कानडे आणि त्यांचे समर्थक तसेच अन्य पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. डीजेवर डान्स सुरू असताना दहीहंडी पाहण्यासाठी आलेले स्थानिक तरुण आणि पथकातील गोविंदा यांच्यात धक्काबुक्की झाली आणि काही क्षणात धक्काबुक्कीचं रूपांतर हाणामारीत झालं. यावेळी सर्वांचीच एकच पळापळ झाली. तर पोलिसांनी मारहाण करणाऱ्या तरुणांना मैदानाबाहेर काढलं. दरम्यान पुण्यातील राजगुरुनगर येथील पथकाने आम्ही तुमच्या विनंतीला मान देऊन लांबून आलो, परंतु इथे तर मात्र आमच्याच पथकातील गोविंदांना मारहाण केली जाते. येथे आल्यावर आम्हाला काही संरक्षण मिळत नाही, त्यामुळे या ठिकाणी आम्ही दहीहंडी फोडणार नाही असा पवित्रा राजगुरुनगरच्या गोविंदांनी घेतला होता. आमदार लहू कानडे यांच्या विनंतीला मान देत अवघ्या पाच मिनिटात गोविंदांनी दहीहंडी फोडली. दरम्यान स्थानिक तरुण आणि गोविंदा यांच्यात पुन्हा वाद होण्याची चिन्ह दिसताच बंदोबस्तासाठी पोलिसांची कुमक वाढवण्यात आली. तसेच गोविंदा पथकास पोलीस बंदोबस्तात बाहेर काढण्यात आलं. पोलीस प्रशासन गोविंदा पथक मार्गस्थ होईपर्यंत तळ ठोकून होते. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात कुठल्याच गुन्ह्याची नोंद करण्यात आली नाहीये. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.